श्री स्वामी समर्थ. आंबेजोगाईजवळ केज नावाचे एक गाव होते. तेथे महारुद्रराव देशपांडे नावाचे खूप श्रीमंत गृहस्थ राहत होते. ह्या ऋग्वेदी ब्राह्मणाचा काहीही दोष नसताना त्यांची अफाट संपत्ती जप्त करण्याचा निजामाने आदेश दिला. एके दिवशी सर्व संपत्ती सरकारजमा झाली. देशपांडे हताश झाले. एका साधूच्या सांगण्यावरून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आले. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून देशपांड्यांनी आपली व्यथा स्वामींना सांगितली. स्वामींनी देशपांड्यांकडे नुसते बघितले आणि म्हणाले, जिथे चार मनोरे आहेत तिथे ताबडतोब जा. तुझे शेत आम्ही सोडवले आहे. महारुद्रराव देशपांडे यांना आश्चर्य वाटले की निजामाने आपली संपत्ती जप्त केली ती स्वामींनी एका क्षणात मोकळी कशी केली. देशपांडे त्वरित हैदराबादेस निजामाकडे गेले. तेव्हा त्यांच्या हातात निजामाचा हुकूम पडला की सर्व संपत्ती मानाने परत केलेली आहे. स्वामींची आपल्यावर खूप कृपा झाली आहे ह्याची प्रचिती देशपांडे यांना पुन्हा आली. त्यांच्या शेतात मोहरांनी गच्च भरलेले हंडे सापडले. तेव्हा ते त्वरित अक्कलकोटला गेले आणि त्यांनी स्वामींसमोर 10,000 रुपये ठेवले. त्यांची पूजा केली. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्हास काय करायचे हे पैसे? तुझ्या घराजवळ जो उकिरडा आहे तेथे हे पैसे टाक. असे म्हणत त्यांनी जवळचा एक दगड दिला आणि चटकन म्हणाले, हा दगड त्या पैशांवर ठेव. त्यावेळेला मुंबईचे हरिश्चंद्र नावाचे एक गृहस्थ स्वामींच्या दर्शनाला आले होते. त्यांना एकच छंद होता, स्वामींच्या पादुका करायच्या आणि समर्थ भक्तांना वाटायच्या. समर्थांचे हे सूचक वाक्य ऐकता क्षणी त्यांनी देशपांड्यांना पादुका दिला. त्या पादुका मोठ्या प्रेमाने घेऊन ते आपल्या केजगावी परत गेले. समर्थांनी प्रसाद म्हणून परत केलेल्या 10,000 रुपयातून स्वामींचा मठ आपल्या घराजवळ उकिरड्यावर उभा केला आणि स्वामींच्या पादुकांची मठात स्थापना केली. देशपांडे आता मनाने मुक्त झाले होते. त्यांनी संन्यस्त आयुष्य जगायला सुरुवात केली होती. दरवर्षी ते अक्कलकोटला येऊन हजारो ब्राह्मणांना जेवण देत. ते निस्सीम समर्थ भक्त झाले होते. कुणीही स्वामींविषयी प्रेमाने बोलू लागले की त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागत. ह्या केजकर देशपांडे यांचा अंत अक्कलकोटात झाला. तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार त्यांची समाधी समर्थांच्या समाधीजवळ बांधली गेली. एवढे हे गुरुशिष्य नाते दृढ झाले होते.